नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा करिअर एक्सपर्ट चॅनल मध्ये. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना आपल्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याच बीएमएस कॉलेजमध्ये ऍडमिशन मिळालं नाही, ज्याचा स्कोर कमी आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी महत्वपूर्ण व्हिडिओ आहे. विद्यार्थी मित्रांनो, एमपी स्टेट काउन्सिलिंग आयुषची जी काही आहे ती थर्ड राऊंड साठी पुन्हा एकदा रजिस्ट्रेशन चालू झालेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचा जो शेड्यूल आहे तुम्ही मागे बघू शकता. पूर्णपणे शेड्यूल आज आपण एक्सप्लेन करणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, त्याचा जो शेड्यूल आहे बघा इथे या ठिकाणी NEET UG 2025 चे जे काही पात्रता आहे उमेदवार ऑनलाईन ज्याचे रजिस्ट्रेशन आहे त्याची जी डेट दिलेली आहे या ठिकाणी 20/10/2025 ते 24/10/2025 पर्यंत डेट दिलेली आहे बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर आपल्या रजिस्ट्रेशन फॉर्म मध्ये ज्या काही चुका आहे त्या दुरुस्त करण्यासाठी, चेंजेस करण्यासाठी या ठिकाणी 23/10/2025 ते 25/10/2025 पर्यंत डेट दिलेली बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर आपली सीट मॅट्रिक्स ज्याला आपण म्हणतो, जे काही सीट वॅकंट असते कॉलेजचे, ते आपल्याला कधी कळणार आहेत, त्याची जी डेट दिली आहे बघा, रिक्त सीटों की स्थिती, त्यामध्ये ते 27/10/2025 पर्यंत दिलेली आहे, त्यामध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्याच्यानंतर आपण ज्याला प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट असं म्हणतो त्याची जी डेट दिली बघा या ठिकाणी 27/10/2025 as it is same date दिली बघा या ठिकाणी. आणि त्यानंतर आपल्याला चॉईस फिलिंगची जी डेट आहे एमपी स्टेटची ती या ठिकाणी 28/10/2025 ते 30/10/2025 पर्यंत आपल्याला चॉईस फिलिंगची डेट दिलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला जर एडिट करायचं आहे फॉर्म मध्ये तर त्याची date as it is same आहे बघा या ठिकाणी दिसतंय तुम्हाला, चॉईस फिलिंग लिंकिंग तथा एडिट करने की सुविधा, म्हणजेच आपल्याला काही चेंजेस करायचे असले फॉर्म मध्ये त्याची पण date as it is same दिलेली बघा या ठिकाणी 28/10/2025 ते 30/10/2025. आणि त्यानंतर आपली जी सिलेक्शन लिस्ट आहे ती 3/11/2025 पर्यंत आपल्याला बघायला मिळणार आहे या ठिकाणी. विद्यार्थी मित्रांनो, ज्या विद्यार्थ्यांना सिलेक्शन झालं आहे कॉलेज, अशा विद्यार्थ्यांसाठी कॉलेजचा जे काही जॉईनिंग डेट आहे ती या ठिकाणी बघा 4/11/2025 ते 6/11/2025 पर्यंत दिलेलं आहे. बघा संध्याकाळी 5 वाजेपर्यंत टायमिंग दिलेला आहे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर संपूर्ण प्रवेश प्रक्रिया इथे संपते. शेड्यूल म्हणजे एमपी स्टेटचा हाच आहे. एमपी मध्येच ऍडमिशन करायचंय, कमी मार्क्स मध्ये चांगल्या आयुर्वेदिक कॉलेजमध्ये ऍडमिशन करायचं आहे तर आत्ताच संपर्क करा करिअर एक्सपर्ट इन्स्टिट्यूटला. धन्यवाद.